सिंधुदुर्गातील स्वयंभू द्विभुज गणपती रेडी याचा इतिहास. रेडी गावच्या नागोळेवाडीतील एक तरुण श्री सदानंद नागेश कांबळी यांना दिनांक अठरा एप्रिल एकोणीसशे शहात्तर रोजी एक स्वप्न पडले. त्या स्वप्नात साक्षात श्री गजानन प्रकट होऊन त्यांनी त्याला आदेश दिला की एका ठराविक जागी माझी मूर्ती आहे, ती मोकळी कर. स्वप्नात झालेल्या भासाच्या अनुरोधाने श्री कांबळी यांनी गावातील काही रहिवाशी मदतीस घेऊन त्या जागेत खणण्यास सुरुवात केली. दोन दिवसानंतर त्या मूर्तीचा कानाकडील भाग दिसू लागला. गावची मुख्य देवी श्री माऊलीकडे चौकशी केल्यावर देवीच्या हुकुमाने मूर्ती पूर्ण दिसेपर्यंत जमिनीचा भाग खुला केला. तोपर्यंत मे महिना उजाडला. ही मूर्ती जांभा दगडावर कोरली असून सारे अवयव जशास तसे आहेत. मूर्ती बसलेली असून बाहेर मकराकृती खोदकाम केलेले आहे. सव्वा महिना खोदकाम केल्यावर उंदीर मामाचे दर्शन झाले. गोगटे, डेक्कन तसेच न्यू इंडिया मायनिंग कंपनीने आजूबाजूचा परिसर सपाट करण्यास मशिनरी पुरवून मदत केली. स्वप्नांकित श्री सदानंद कांबळी हे डेक्कन कंपनीत ड्रायव्हर म्हणून काम करीत असत. पांडवकालीन शिल्पाचे नमुने येथे आढळले. जाणकारांचा असा अंदाज आहे की ही द्विभुजमूर्ती पांडवकालीन असावी.